मित्र हो नमस्कार. मी शिवाजी सातपुते. खास सध्याच्या राजकीय व्यवस्थेवर एक सुंदर कविता, कवितेची चाल आहे. आमचे लासलगावचे कवी मित्र प्रकाश होळकर यांची क्षम क्षमा मागून मी कवितेला सुरुवात करतो. कवितेचं शीर्षक आहे लोकशाहीच्या फांदीला. लोकशाहीच्या फांदीला. माझी चिल्लर तुला घे, तुझी चिल्लर मला. माझी चिल्लर तुला घे, तुझी चिल्लर मला. माझी चिल्लर तुला घे, तुझी चिल्लर मला. पोलिसांच्या आवारात बांधू एक झुला. पोलिसांच्या आवारात बांधू एक झुला. माझी चिल्लर तुला घे, तुझी चिल्लर मला. माझा आका तुला घे, तुझा आका मला. माझा आका तुला घे, तुझा आका मला. खाऊ पिऊ ढेकर देऊ, हात करू वला. खाऊ पिऊ ढेकर देऊ, हात करू वला. माझी चिल्लर तुला घे, तुझी चिल्लर मला. तुझा खोका मला दे, माझा खोका तुला. तुझा खोका मला दे, माझा खोका तुला. मस्तीमध्ये झिंगू दे तुझा माझा साला. मस्तीमध्ये झिंगू दे तुझा माझा साला. माझी चिल्लर तुला घे, तुझी चिल्लर मला. माझी चिल्लर तुला घे, तुझी चिल्लर मला. कोरटकर मला दे, सोलापुऱ्या तुला. कोरटकर मला दे, सोलापुऱ्या तुला. बदनामीच्या टकुऱ्यात उभा खोचू भाला. बदनामीच्या टकुऱ्यात उभा खोचू भाला. माझी चिल्लर तुला घे, तुझी चिल्लर मला. तुझं मस्तक मला दे, माझं पुस्तक तुला. तुझं मस्तक मला दे, माझं पुस्तक तुला. लोकशाहीच्या फांदीला बांधू एक झुला. लोकशाहीच्या फांदीला बांधू एक झुला. माझी चिल्लर तुला घे, तुझी चिल्लर मला. पोलिसांच्या आवारात बांधू एक झुला.